खूपदा वाटतं फोटोत जाऊन बसलेल्या आईशी निदान फोनवर बोलावं. जमलं तर इंद्राशी गोड बोलून तिने परतूनच यावं. सकाळी झोपेतनं उठवून तिने हळूच उठवावं. तरी तिच्या मांडीवर आपण लोळत पडावं. तिच्या हातचं काहीही मनसोक्त खावं. तिने पाण्याला दिलेल्या फोडणीने सुद्धा घर दरवळून जावं. वय कितीही वाढलं असो, तोंड तिच्याच पदराला पुसावं. स्वयंपाक शिकून घे ग, तिने सतत ओरडावं आणि आपण मात्र ओट्यावर बसून आयतच खावं. आई कुठल्या रंगाचा घालू ग ड्रेस म्हणून तिला सतवावं. तिच्या साडीच्या मऊ स्पर्शाची पैठणीला नाही सर, तिला सांगावं. बाहेरून आल्यावर तिनेच समोर दिसावं. थकली असशील ना म्हणून लगबगीने पाणी द्यावं. आपणही आल्या आल्या आज दिवसभरात घडलेलं आधाशासारखं सांगून टाकावं. आपल्याशी वाईट वागणाऱ्यावर तिने खूप रागवावं आणि आपली चूक असली तरी आपलीच बाजू घेऊन तिनं भांडावं. आई, तू गेल्यापासून खाण्यापिण्याची, सणावाराची मजाच गेली. दारापुढची रांगोळी, तुळशीची रयाच गेली. आता नेहमीसारखी देवाची पूजा नाही करत, कोणी उपास नाही धरत. किती बोलायचो आपण, पण नंतर कामात गेले बुडून. 5 मिनिटं बोलतेस का ग बेटा, विचारायचीस घाबरून. तुला दिसतंय ना कामात आहे ग मी, जा ना, असंच म्हटलं मी. आणि खरंच निघून गेलीस तू परत न येण्यासाठी. असं कुठलं काम असतं आईशी बोलायला नसतो वेळ. माहीत नसतं आपल्याला, नियती मांडून बसलीये वेगळाच खेळ. आता हे घर निशब्द आहे, यात नाही तुझ्या मायेची ओल. आजही तुझा फोटो पाहिला की काळजात उठते कळ खोल. आजही आनंद झाला की तुझ्यापुढे येऊन नाचते. आजही कुणी दुखावलं तर तुझ्यासमोरच येऊन रडते. चूक झाली तर तुझ्यापुढे येऊन कान धरते. नवीन काही सुरू करताना नमस्कार करते. पण फोटोत तुझे शब्द नाहीत, तुझा स्पर्श नाही.
आई, तुझ्याशिवाय कशालाच अर्थ नाही. बघ ना ग, जमलं तर बोलता येईल का प्रत्यक्ष भरभरून? बघ ना ग, जमलं तर बोलता येईल का प्रत्यक्ष भरभरून? खरंच का ग एकदा गेलेली माणसं येत नाहीत परतून? खरंच का ग एकदा गेलेली माणसं येत नाहीत परतून?